शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सुंदर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळची वेळ आहे, सगळं आजसुद्धा पहाटेच उठलेले आहे, पण पहाटेपासून रुटीन नाही ताईंनो शेअर केलेलं. तर मस्त अशी माझी दिवसाची सकाळी सकाळी सुर सुरुवात झालेली आहे. मॉर्निंगचं काम चालू झालेलं आहे माझं. तर आंघोळ करून आलेली आहे, मस्तपैकी चहा ठेवते आता, गॅसची पूजा वगैरे करून घेते. आणि आज मकर संक्रांत आहे म्हटल्यानंतर पुरण वगैरे करायचं, म्हणजे आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आता कोणाकडे कशी पद्धत, कोणाकडे कशी पद्धत, पण आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तिकडे मस्त असं पहिला सगळ्या सकाळी सकाळी लवकर चहा करून घेतला. आणि आज आमचं दूध आलं नव्हतं आणखीन, म्हणजे दूध हेच आणतात जा गावाकडं जाऊन. पण काय झालं, सकाळची वेळ आहे, सकाळी सकाळी रात्री दूध लवकर संपलं. आता समर्थ आल्यामुळे काय काय दुधाचे प्रकार केले जातात, त्यामुळे दूध लवकर संपलं. मग दुकानाचं दूध घेतलं आणि मस्तपैकी इकडे चहा ठेवला आहे. आणि आता किचन वगैरे सगळं रात्रीच आवरून ठेवला होता, भांडी वगैरे सगळं घासून सगळं चकाचक करून ठेवलं होतं. आणि विडासुद्धा पुजलेला आहे, तो तुम्हाला दाखवते विडा आमच्याकडं कशा पद्धतीनं पुजतात. विडा आमचा भोगीचा असतो, त्यामुळे भोगीच्या दिवशी रात्रीच पुजला होता, त्यामुळे मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये विडा पुजलेलासुद्धा दाखवणार आहे. तर सकाळी सकाळी देवा देवाघरातला दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घेतला. सकाळची वेळ आहे, देवपूजा आणखीन झालेली नाही, फक्त देवा दिवा लावून घेतला देवघरातला. देवपूजा थोड्या वेळाने करते, बाकीचं सगळं आवरावरी झाल्यानंतर देवपूजा. आणि संक्रांत म्हटल्यानंतर सण असतो, पुरणपोळीचा स्वयंपाक आला, सगळं आलंच.
सकाळी खूप घाई गडबड होते, त्यामुळे मग म्हटलं एक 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 काम जे आहे ते क्रमानं करून घ्यावं. अगोदर सगळ्या पूजापाठ करून घेते नेहमीप्रमाणे आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागते. आणि डाळ शिजायला टाकले की बाकीच्या प्रोसेस जे आहेत ते आपले पूजा म्हणा हे ते सगळं करत राहायचं. म्हणून म्हणलं आधी गॅसची पूजा करून घ्यावी आणि गॅसची पूजा झाल्यानंतर मग डाळ वगैरे शिजायला टाकावी. तोपर्यंत ताजं पाणी पण येतं आणि मस्त डाळ पण व्यवस्थित शिजते. बाकीची कामं होईपर्यंत डाळीला काय बघत बसावं लागत नाही, कुकरला डाळ लावून दिली की होऊन जातं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असला की भांडी जास्त पडतात, काम पण जास्त असतं. पण तसंही मला पुरणपोळीचा जरी स्वयंपाक असला तरी मला स्वयंपाक हा कुठला जरी स्वयंपाक असला तरी मला पटकन उरकतो, त्यामुळे मला स्वयंपाकाचं काही जास्त टेन्शन येत नाही. कितीही माणसाचा स्वयंपाक असला तर मला स्वयंपाक न केल्याने वाटतो. त्यामुळे स्वयंपाक हा माझा पहिल्यापासूनचा आवडीचा छंद आहे आणि पुरणपोळीचा स्वयंपाक तर मला खूपच आवडतो करायला आणि आवडीनंच करत असते मी पहिल्यापासून. तर गॅसची पूजा वगैरे करून घेतली. आजसुद्धा आज मकर संक्रांत आहे. आज सूर्यानं मकर राशीमध्ये प्रवेश केलेला असतो, त्यामुळे मकर सूर्याला आज आवर्जून अर्ध म्हणजे अर्घ्य पाणी द्यायचं, म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं असतं. त्यामुळे तुळशीची वगैरे सगळं पूजा करून येते आणि त्यानंतर जाते आता सूर्यनारायणाला जल अर्पण करायला. तर आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांती दिवशी मकर राशीत सूर्य प्रवेश करतो आणि त्यामुळे आजच्या दिवशी सूर्याला जल अर्पण केल्याने आपल्या खूप साऱ्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या कमी होतात आणि आपल्या जीवनामध्ये प्रगती व्हायला चालू होते. त्यामुळे आपल्या कुठल्याही अडीअडचणी ज्या आहेत त्या त्याचं निवारण करतो होतं. म्हणजे आपल्या राशी राशीमध्ये खूप सारं परिवर्तन होतं सूर्याला ह्या दिवशी जलार्पण केल्याने. त्यामुळे सूर्याची उपासना आजच्या दिवशी खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. त्यामुळे बघा मी आता जसं की पौष महिना चालू झाला आहे तसं रोजच्या रोज सूर्याला जलार्पण करत असते. आपल्या जीवनामध्ये कधीही इथून पुढे सुद्धा अडीअडचणी येऊ नये. आता तर सगळं स्वामी कृपेने, आईसाहेबांच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे. तसंच सुद्धा पुढे सुद्धा आपलं सगळं व्यवस्थितच राहावं, व्यवस्थित चालावं. त्यामुळे हे सगळं जे आहे ते आपल्याला करायचं असतं. आणि संसारात सगळ्या काय म्हणतात खूप पाठीमागं संसारामध्ये दुःख होतं, अडचणी होत्या, खूप सगळे संकटं होती. पण जसं की आईसाहेब आलेले आहेत आपल्या जीवनामध्ये तेव्हापासून सगळं दुःख, सगळी संकटं जी आहेत ती दूर गेलेली आहेत आणि आयुष्यात असंच व्यवस्थित असं हे व्हावं त्याच्यासाठी सगळे जे आहेत ते मी सेवा करत असते बघा. आणि म्हणजे कुठल्याही माझ्याकडून कुठलीही कमी होता कामा नये ह्याची मी काळजी घेते. आणि सगळं जे जिथल्या तिथं सगळ्या देवी देवतांचं सगळं व्यवस्थित करत असते, कुलाचार व्यवस्थित करत असते सगळं. तर असं आहे. इकडे डाळ कुकरला लावायची आहे आता, तर त्याच्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं. आमची डाळ घरचीच आहे त्यामुळे मी डाळ धुवून वगैरे घेत नाही. आपल्या घरची डाळ असल्यावर धुवायची काही गरज नाही लागत. घरातल्या सगळ्या मेंबरच्या लवकर आंघोळी झालेल्या आहेत, त्यामुळे सगळ्यांना चहा देते. समर्थला चहा देते आणि मी पण चहा पिते. त्याचे पप्पा तर कामावरती गेलेले आहेत.
तर बघा मस्त असा आज सूर्यनारायण उगवला आहे. दोन तीन दिवस झाला अजिबात असं धुंदक धुंदक दिसायचं. आज थोडं साडेसात वाजले आणि छान असं सूर्यनारायण उगवलं. आज खूप काम आहेत घरात. आता स्वयंपाकाला हंडा वगैरे भरून घेते आणि आता मस्त असं पदर खोचून लागलेलं आहे बघा स्वयंपाकाला. इकडे स्वयंपाक, इकडे पूजा, एकीकडं सगळं जे आहे ते चालूच झालेलं आहे. रुटीनला इतकी सकाळी सकाळी घाई असते रुटीनला आणि रोजच्यापेक्षा आज ताईंना थोडासा उशीरच झालेला आहे. रोजसुद्धा बघा पहाटे म्हणजे सणासुदीला मी पहाटे चारला उठते किंवा इतर वेळेस माझं काय उपवास वगैरे असेल तर पहाटे चारला उठत असते आणि रोजचं माझं डेलीचं उठणं जे आहे ते पाचला असतं, तर असं पाचला उठते रेग्युलर. तर असं असतं माझं शेड्यूल. आणि ज्या दिवशी मला जास्त पूजापाठ असतील तर त्या दिवशी मी पहाटे चारला उठत असते. पण आज पहाटे चारला उठूनसुद्धा मला बाकीच्या कामाला उशीरच झाला, कारण घरातल्यांचं सगळ्यांचं आवरून द्यायचं, त्यानंतर बाकीच्या ह्या पूजा आणि सणवार असलं की पूजा जरा थोडंसं पूजा करायला वेळच लागतो रोजच्यापेक्षा. आणि सगळे घरातली कामं फरशा पुसण्यापासून सगळी कामं जी आहेत ती एकटीलाच करावी लागतात. तरी रात्री सगळं मी आवरून ठेवलं होतं. तेवढ्यामध्ये वेळात वेळ काढून दारामधली लगेच रांगोळी वगैरे काढून घेतली, उंबऱ्याची पूजा करून घेतली. आजसुद्धा मला लेपन करणं झालं नाही ताईंनो, कारण बघा काय होतं आपल्याला असं वाटतं पण पुरणपोळीचा स्वयंपाक आणि हे सगळं जे म्हणलं नंतर त्या दिवशी खूपच धावपळ असते आणि त्यातनं सगळं आवरून पटकन आपल्याला नैवेद्य वगैरे तयार करून देवाला नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर आपल्याला ओसायला जायचं असतं मंदिरामध्ये. त्यामुळे खूप सगळं लवकर लवकर करायचं, लवकर लवकर करायचं ह्या हिशोबाने कामं चालू होती आजची. तर सकाळी खूप असं लवकर उठूनसुद्धा ही जी कामं आहे ती थोडीशी आज पाठीमागं राहिली नाही तर सकाळी खूप लवकर माझी रांगोळी वगैरे असते. दिवस उजळल्या उजळल्या सकाळी माझे पहिली म्हणजे रांगोळी वगैरे असते. पण आज थोडंसं बाकीची कामं करत हे करत ते करत बसत बसत एवढा उशीर झाला दारामधल्या रांगोळीला. आणि तरी पण म्हटलं उंबऱ्याला लेपन नाही, पण दारामध्ये छान सुंदर छोटीशी रांगोळी काढून घ्यावी आणि मोठी रांगोळी काढायला अजिबात जमलेलं नाही, त्यामुळे मी घरामध्ये नंतर वेगळी रांगोळी काढणार आहे, तुम्हाला दाखवेनच मी व्हिडिओमध्ये. आणि तीच रांगोळी मी दोन दिवस ठेवणार आहे. मला खूप आवडतं अशा वेगळी वेगळी सजावट करायला. माझी नेहमी व्हिडिओमध्ये जे आहे ते बघा सजावट ही गौरी गणपतीच्या वेळेस लक्ष्मणापुढं ही सगळी माझी अशी सजावट किंवा अशी डेकोरेशन मी करतच असते रांगोळ्यांचीही. तर आज सुद्धा छान अशी दुपारी मस्त निवांत बसून रांगोळी काढली आणि तुम्हाला ती शेअरसुद्धा करते बघा कशी काढलेली आहे, काय केलेलं आहे. इकडे छान असं दारातलं आपलं सगळं आवरून घेतलेलं आहे आणि असं दार रोजचं पाहायलासुद्धा खूप छान वाटतं आणि मस्त असं हे करून घेतले दारामध्ये रांगोळी वगैरे. आज सगळीकडे छाप टाकल्यात, फक्त मधलं स्वास्तिक तेवढं काढलं आहे, बाकीचं सगळे छापच टाकल्यात. पटापटा उरकण्यासाठी हे सगळे काही काही गोष्टी ज्या आहेत ते मॅनेज करावेच लागतात आपल्याला. सणवार असले की शॉर्टकट मारत असते अधूनमधून. इकडे छान सुंदर मस्त दारातलं सगळं झालेलं आहे आणि छान छोटीशी रांगोळीसुद्धा काढून झाली आणि सगळ्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकून घेते, त्यामुळे खूप सुंदर दिसते रांगोळी. तर बघू शकता इकडे माझी सकाळची छान सुंदर रांगोळी. सकाळी सकाळी दारामध्ये सडा आणि रांगोळी बघायलाही खूप आवडतं आणि करायलासुद्धा खूप आवडतं. तर बघा आपलं सणासुदीचं तिन्ही गॅसवरती मी स्वयंपाक करत असते, तरीसुद्धा बघा माझा अलीकडचा गॅस जो आहे तो दोन तीन दिवस झालं फास्ट चालत नाही. सारखा पण गॅस शेगडी धुण्यात आली किंवा उतू जात नाही माझं काही, पण गॅस शेगडी धुण्यात आली की त्याच्यामध्ये पाणी जाऊन बर्नरमध्ये त्याचा एक प्रकारचा कचरा बनतो आणि त्यामुळे आपला पाईप जो आहे तो जाम होतो, त्यामुळे गॅस बाहेर येत नाही. आणि तेव्हापासून माझा जो आहे तो गॅस खूप बारीक चालतो आहे. पण तरीसुद्धा बघा माझं स्वयंपाकाचं नियोजन असं असतं, एकीकडे डाळ आहे, एकीकडे भात लावलेला आहे, एकीकडे तळण तळायला चालू आहे आणि भजी फक्त समर्थ गरम गरमच खातो, त्यामुळे असं नाही की जेवतानाच करायला लागतील असं. तर त्याला नैवेद्याचे भजी बाजूला ठेवून मी त्याला प्लेटमध्ये लगेच खायला देते, कारण त्याला एकदा भजी खाल्ली त्यावेळेस गरम की परत तो दिवसभर काहीही खात नाही, म्हणजे त्याला परत नंतर भजी कितीदा जरी दिले तरी आवडत नाहीत. त्यामुळे मी लगेच नैवेद्याचे पाच भजी बाजूला काढून घेतले आणि त्यानंतर मग सगळे मी नैवेद्याच्या आधी एक कुरवडी, एक पापड, भजी सगळं जे आहे ते एका वाटीत आमटी काढून घेतली आणि त्या त्याचं त्याला लगेच गरम गरम जेवू घातलं. आणि माझं तसंच असतं बघा, मुलाबाळांना आपण असं ठेवून देवाला नैवेद्य, देवाचं नैवेद्य आपण पटकन बाजूला काढायचा आणि मुलाबाळांना खाऊ घालायचं. माझी आजी लहान असताना आमच्या आईला सारखं म्हणायचे, अगं मुलाबाळांना आधी खाऊ घालायचं, अजिबात काही नाही, लहान लेकरामध्येच देव असतो असं म्हणायची. त्यावेळी ते वाक्य जे आहे ते माझं लक्षात आहे कायमस्वरूपी, कारण आम्ही लहान असताना आमची आजी जी आहे ना ते आईला असंच सांगायची, त्यामुळे आई आम्हाला जेवायला द्यायची सणासुदीचं. आणि मग मी तेव्हापासून पण मी पण कधी समर्थला रोखत नाही, जर तो आपल्यापाशी असेल तर सगळे एक एक पदार्थ जे आहेत ना आपले देवाचे पटकन बाजूला काढायचे आणि मग बाकीचा जो स्वयंपाक आहे तो चालतच राहायचा. असं असं असतं माझं. कारण मुलं काय करतात, सणवार जरी असला तरी मुलांना दम निघत नाही आणि आपली तर मुलं आपल्यापाशी नसतात, शाळेनिमित्त बाहेर जातात, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट ही करावीच लागते. तर बघा इकडे पापड कुरडई सगळं तळून घेतले, भज्याचं पीठ पीठ मळून घेतले, एकीकडे भात लावला, एकीकडे पुरण शिजले की लगेच आमटी टाकून घ्यायची आणि पुरण चरका द्यायला ठेवायचं. असं करून माझा एक तास तासाभरात तर स्वयंपाक झाला ताईंनो. सगळ्या पूजा वगैरे करून घेतल्या. आज देवपूजा केलेली काही व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. देवपूजा ही सगळं झालेलं आहे, सगळ्या पूजा घरातल्या झालेल्या आहेत आणि आता लागलेली आहे स्वयंपाकाला. पदर खोचला, स्वयंपाक झाला, असं असतं माझं काम. एकदा पदर खोचून स्वयंपाकाला लागले की स्वयंपाक पटकन होऊन जातो. आता सगळं तळण जे आहे ते एकात काढून घेतलं आणि त्यानंतर भजी वगैरे काढून घेते. आणि काय होतं, पुरण शिजेपर्यंत बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे डाळ लवकर टाकायची. कधीही डाळ टाकली लवकर की आपला स्वयंपाक पटकन होऊन जातो. पण आज डाळच माझी टाकायला जरा लेट झाला. आणि इकडे जे आपल्याला आमटीसाठी पाणी लागतं ना, तर ते पाणी काढून घेतलं. मग मी आमटी फोडणी टाकायला बरं पडतं. आमटी ही माझ्याकडे खूप वेगळ्या पद्धतीनं असते, आमच्याकडची सोलापुरी पद्धतीची आमटी. आणि मी एक सिक्रेट मसाला टाकत असते बघा आमटीमध्ये. इकडं मिरची भजी करायची सुरुवातीला आणि त्यानंतर मग कांदा भजी करायची. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची चिरून ठेवलेली आहे. आणि फक्त मिरची भजी करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये फक्त मीठ आणि सोडा ओवाश टाकायचा, मिरची भजी करायची आणि राहिलेल्या बेसनामध्ये परत कांदा भजी करायची. तर अशी पद्धत आहे माझी मिरची भजी करण्याची. नेहमी ज्यावेळेस मी भजी करते त्यावेळेस आमच्याकडे ह्यांना मिरची भजी समर्थला पण आवडतात, त्याच्या पप्पाला पण आवडतात. त्यामुळे अगोदर सुरुवातीला मिरची भजी काढून घ्यायची आणि त्यानंतर ज्यांना ज्यांना कांदा भजी आवडते त्यांच्यासाठी कांदा भजी अशा पद्धतीनं करायचे. तर असा माझा आजचा स्वयंपाकाचा सुद्धा तुमच्याशी रुटीन शेअर केलेला आहे. आणि काही काही टिप्स असतात बघा आपल्याला उपयोगी येतात. जर कसं असतं माहिती आहे का, एकूण एकाच्या ह्याने आपल्याला बरंच काहीतरी शिकता शिकायला येतं, शिकायला मिळतं. तर असा माझा झटपटीनं लगबगीनं स्वयंपाक जो आहे तो चालू आहे. मिरची भजी करून झाल्यानंतर लगेच त्या पिठामध्ये मी लगेच कांदा भज्याचं सगळं टाकून घेतलं आणि इकडे गव्हाचं पीठ जे आहे ते सुद्धा मळायला घेतलेलं आहे. एक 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 एका वेळेस माझी तीन गॅसवरती तीन कामं चालू आहेत. हात एक हात दोनच आहेत पण कामं बघा किती चालू आहेत. तर असा जर स्वयंपाक आपण केला अशा पद्धतीनं तर स्वयंपाक एक लवकर उरकतो. आणि माझा आज खूप लवकर स्वयंपाक झाला, म्हणजे साडेदहापर्यंत माझा सकाळी सगळा स्वयंपाक झाला. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाची भांडी बिंडी घासून घेतली, किचन पूर्ण आवरला आणि त्यानंतर मग मी माझं नैवेद्य दाखवला आणि मग आवरायला घेतलं. असं करून माझं साडे अकरा पावणे बारापर्यंत माझं सगळं टोटली आवरलं होतं आणि बारा वाजता आम्ही ओसायला गेलो होतो. असं मी पूर्ण कामाचं नियोजन ठेवलं होतं. तर.
सणवार असेल तर अशा पद्धतीनं कामाचं नियोजन केलं की स्वयंपाकसुद्धा पटकन होतो आणि अगदी आपल्याला नटायला थटायलासुद्धा दुपारी किंवा दा छान असे सुंदर रांगोळ्या बिंगोळ्या काढायच्या असतात, आपल्याला डेकोरेशन करायचं असतं काय, तर त्याच्यासाठी असा स्पेशल वेळ मिळतो. त्यामुळे पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक मी पटकन करून घेतला. आता बघू शकताय तुम्ही इकडे मी आमटीला फोडणी घालायला लागले. आता तुम्हाला मी माझ्या पद्धतीची आमटी करून दाखवते. तर इकडे अगोदर थोडीशी मोहरी टाकून घेतली, त्यानंतर आपला कढीपत्ता कोथिंबीर टाकली, त्यानंतर आपण जे खोबऱ्याचं आलं लसूण खोबरं ह्याचं वाटण असतं ते वाटण टाकून घेतलं. इतकी सुंदर लागते ह्या पद्धतीनं जर आमटी केली. आणि त्याच्यामध्ये आता टाकायचा आहे आपल्याला सिक्रेट मसाला. आता तो तुम्हाला मसाला मी टाकतानाच सांगेन कुठला मसाला आहे. खूप छान आमटी होते आणि चवीलासुद्धा खूप चांगली लागते. तर बघा आपला हा सिक्रेट मसाला जो आहे तो आहे मॅगी मसाला. इतकी छान लागते ना भाजी मॅ मॅगी मसाल्याने. आणि हे आहे आमचं सोलापुरी काळं तिखट. तर अशी आमच्या सोलापूरच्या पद्धतीनं झणझणीत अशी आमटी केलेली आहे. मॅगी मसालाही मी स्वतः टाकते, बाकीचे कोण टाकत नाहीत आमच्याकडं. पण हा मॅगी मसाल्याने ह्या आमटीला इतकी टेस्ट येते आणि इतकी छान लागते. आणि त्यातनं काळा मसाला, आहा काही कलरसुद्धा खूप छान आला आहे आमटीला, तर कलर खूपच छान आला होता. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली वरून आणखीन. आणि आता टाकत आहे जे आपण पाणी काढलेलं होतं डाळ शिजताना ते पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी एकदम आपल्याला आमटी करून घ्यायची. तर आमच्याकडे ही आमटी खूप सगळ्यांना आवडते, त्यामुळे आम्ही आमटी जास्त करत असतो नेहमी. पाणी जेवढं काढलेलं आहे तेवढं पाणी टाकलं आणि जर घट्ट वाटत असेल तर आपल्याला आणखीन थोडंसं गरम पाणी ओतायचं. आणि बघू शकता इकडे झणझणीत मस्त अशी आमची कटाची सोलापुरी आमटी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही कलर किती मस्त आलेला आहे. आणि ह्याच्यापेक्षा जर आपल्याला तिखट करायची असेल आणखीन तर त्याच्यामध्ये सोलापुरी काळं तिखट भरपूर टाकायचं, त्यामुळे मग तिखट होते बघा आमटी. आमच्याकडे जास्त तिखटही नाही जास्त कमी बी तिखट चालत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने टाकले, त्यामुळे तेवढा कलर आलेला आहे. आणखीन थोडासा मसाला वाढवला तर आणखीन असा काळा काळा कलर येतो. इकडे बघू शकताय पुरणपोळ्या ज्या आहेत त्या करायला चालू झालेल्या आहेत. माझ्या नैवेद्य देवाचे करून घेतले आणि पोळ्यांना सुरुवात केलेली आहे. देवाचा नैवेद्य सगळा साईडला काढून घेतला. आता पुरणपोळ्या करायला चालू केलेल्या आहेत आणि जेवण पण चालू आहे. मिस्टर जेवत आहेत, समर्थाचे पप्पा आले होते त्यामुळे त्यांना म्हणले जेवण करूनच जावा. आणि समर्थ माझ्याबरोबर जेवला, त्याने फक्त गरम गरम भजी खाल्ले, त्यामुळे त्यानं त्याचं झालं. आता त्याचे पप्पा वगैरे जेवायला बसलेत, त्यांना चपात्या पोळी नाही आवडत त्यांना, त्यामुळे त्यांना चपात्या करून दिल्या अगोदर. आणि मस्त अशा आता पुरणपोळ्या सुरुवात केलेली आहे. तर दोन पुरणपोळ्या झालेल्या आहेत. आणि खूप साऱ्या व्हिडिओमध्ये नाही काय होतं, व्हिडिओ खूप मोठा होत जातो, त्यामुळे तुम्हाला शॉर्टकटमध्ये स्वयंपाक मी पुरणपोळीचा कशा पद्धतीनं केलेला आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर खूप सारं हे असतं, पसारा राडा बघू शकताय किचनवरती, तरी कमीच आहे. कमी पसारा कर करत करत स्वयंपाक करते मी. शक्यतो होता होईल तेवढं भांडंसुद्धा बघा हाताखाली येईल तर लगेच घासून घेते.
आणि अशा पद्धतीने माझ्या छान छान सुंदर अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत. माझ्याकडं आमच्याकडं पुरणपोळीमध्ये पुरण कणिक कमी आणि पुरण जास्त घातलं जातं, त्यामुळे आमच्या पोळ्या ज्या आहेत त्या अशा थोड्याशा जाड जाड दिसतील, पण आमच्याकडे जास्त पुरणाच्या पोळ्या खाण्याची पद्धत आहे. सगळा स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर मी माझं स्वतःचा आवरायला घेतलं. तर त्या अगोदर तुम्हाला मी विडा कसा मांडतात ते दाखवते. आमच्याकडं म्हणजे प्रत्येकाच्या भागांची पद्धतसुद्धा वेगळी असू शकते. तर माझी बघा विडा मांडायची पद्धत, तर सगळं पाच पाचचा विडा आहे माझं. जसं की सुपारी पाच, हळकुंड पाच, खोबरं पाच आणि विलायची पाच, लवंग पाच, तर असं खारी खोबरं सगळं जे आहे ते वस्तू पाच पाच घ्यायच्या आणि त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू ठेवायचं. तर अशा पद्धतीने आमच्याकडे विडा जो आहे तो मांडला जातो. कोणाचा किंक्रातीचा असतो, कोणाचा संक्रांतीचा असतो, कोणाचा भोगीचा असतो. तर अशा पद्धतीनं प्रत्येकाच्या भागांमधली पद्धत ही वेगळी वेगळी असते, त्यानुसार प प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, त्यानुसार त्यांची मांडण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. तर आमची पद्धत अशी आहे, त्यामुळे आमच्याकडचा विडा जो आहे तो असा असतो. बघा इकडे सगळं व्यवस्थित असं विड्याचं मांडून घेतलं आणि तुम्हाला दाखवते. विडा पूर्ण मांडून झाल्यानंतर विड्याची पूजा करून घेतात, म्हणजे हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळायची, झाली आपली पूजा विड्याची. आणि त्यानंतर मग बायका बोलवायच्या आणि विड्या विड्यावरचं कुंकू विचारायचं, हळदी कुंकू कोणाचं असं म्हणून. तर अशी आमच्याकडची पद्धत आहे. आता प्रत्येकांची पद्धत ही वेगळी वेगळी असू शकते. इकडे माझा विडा छान असा मांडून झालेला आहे. पाचच पानं घ्यायची असते, तीन पाच पानावरती म्हणजे पाच पाच पानं घ्यायची, पाच पाच पानावरती पानावरती सगळे खाद्यपदार्थ जे आहेत ते पाच पाच ठेवायचे. हे पंचखाद्य म्हणजे खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी हे सगळं जे आहे ते पाच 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 पानावरती पाच पाच ठेवायचं. त्यावरती बघा हळदी कुंकू पण असं लावायचं, म्हणजे सोडायचं आणि अगरबत्ती ओवाळून दिवा ओवाळून त्याची पूजा करून झाकून ठेवायचं. तर असा हा विडा जो आहे तो मांडला जातो. आता तुम्हाला रांगोळी दाखवते, पण रांगोळीचं खूप मजा झालेली आहे ताईंनो, शूटिंग करायला वेळच मिळालेला नाही आणि व्हिडिओ पण खूप मोठा होता, त्यामुळे शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. म्हणजे डायरेक्ट काढून वगैरे झालेलं, कारण काढायला खूप वेळ गेलेला होता. असं नाही की ते लगेच काढून झालेली होती. तर हम्म, साडी घाण होत नाही ना,
म्हणते तेव्हा शॉर्टकट मारते काय म्हणायचं लक्षात बी येत नाही. हाय का पण चालू बघा बरं, हाय ना?
हां हाय चालेल.
आता काय उलट झालं का? तसंच असतं?
इकडे करायचं, इकडे करायचं.
असं दे, असं.
तर बघा, आज संक्रांतीचा असा पहिल्यांदा व्हिडिओ मी पूर्ण उठल्यापासून काय काय केलेलं आहे हे सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. सगळं शॉर्टकटमध्ये थोडं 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 क्लिप जे आहेत त्या सगळ्या तुमच्यासाठी मी छान असा सुंदर व्हिडिओ घेऊन आलेले आहे मैत्रिणींनो. तर बघा, आम्ही कशा पद्धतीने संक्रांत साजरा केली तर हे सगळं जे आहे ते मी सकाळपासून तुमच्याशी सगळ्या क्लिप ज्या आहेत त्या थोड्या थोड्या शूट केलेल्या आहेत आणि असा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी खास. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रांगोळी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला परत एकदा मी रांगोळीची क्लिप जी आहे ते टाकते आणि खूप असं सा छान वाटतं डेकोरेशन वगैरे करायला आपल्याला कधीमध्ये.